सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. बहुजन संघटक या फेसबुकवर पुन्हा आपल्या समक्ष माझे विचार मांडायची संधी मला दिली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. 2024चा काळ मोठा विचित्र पद्धतीने सगळ्या देशभर गाजत आहे बघा. लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि ही निवडणूक फार अटीतटीची होणार आहे. या निवडणुकीचा मुख्य विषय आहे का भारतीय जनता पक्ष म्हणतो की 400 पार तर आम्ही संविधान बदलवणार, म्हणजे हे संविधान त्यांना बदलवायचं आहे. आणि मग बाकीचे सगळे विरोधी पक्ष काँग्रेससहित जे बोलत आहेत ते असं म्हणत आहेत की आम्हाला संविधान वाचवायचं आहे. आणि या सगळ्या गदारोळामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल सबंध जगात कनवळा आहे, मोठा आदर आहे, त्यांच्याबद्दलची मोठी म्हणजे अतिशय आदराची भावना आहे की त्या महामानवाने या देशातील जनतेला आणि सबंध मानवजातीला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता मिळावं म्हणून ज्या ज्या ठिकाणी विषमता आहे, ज्या ज्या ठिकाणी शोषणाची व्यवस्था आहे, त्या त्या ठिकाणावरून ती व्यवस्था हद्दपार केली पाहिजे, यासाठी आपली सगळी विचारसंपदा मांडली, सगळी लेखणी झिजवली आणि सगळं कार्य केलं. त्याचा परिणाम भारतामध्ये आम्ही एक नवा गट तयार केला, त्याला म्हटलं आम्ही आंबेडकरी विचारवंत, आंबेडकरी गट. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या सगळ्या संस्था, मग ती समता सैनिक दल असेल, अखिल भारतीय बौद्ध महासभा असेल आणि रिपब्लिकन पक्ष असेल, या सगळ्या संस्थांमध्ये काम करणारे जेवढे केवढे कार्यकर्ते, नेते लोक आहेत ते सगळे स्वतःला आंबेडकरी विचारवंत, आंबेडकरी नेते, आंबेडकरी कार्यकर्ते समजतात. आणि या निवडणुकीमध्ये जेव्हा संविधानावर बोललं जातं दोन्ही बाजूनी, तेव्हा आंबेडकरी विचारवंत म्हणून जे जे लोक पुढे आलेले आहेत, लोकसभेत एवढ्या विचारवंतांनी कधीही पार्टिसिपेट केलं नव्हतं, कधीही भाषणं केली नव्हती, कधीही आपले विचार व्यक्त केले नव्हते, तेवढ्या प्रमाणामध्ये हे विचार व्यक्त होत आहेत. आणि या विचारांच्या दोन बाजू आहेत. पहिली बाजू अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भारतीय जनता पक्ष नष्ट करणार आहे म्हणून बीजेपीला हरवलं पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत बीजेपी येऊच नये हा चंग या लोकांच्या लेखणीतून, वाणीतून आणि सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरून दिसतो. दुसरा असं आहे की मोदी है तो मुमकिन है हा नारा घेऊन मोदीच पुन्हा आला पाहिजे म्हणून सारी बीजेपीची आणि RSSची यंत्रणा बहुजन समाजातल्या अनेक कार्यकर्त्या नेत्यांना घेऊन कामी लागली आहे.
आणि त्या कामाचे फंड इतके जबरदस्त आहेत की कोणत्याही पक्षातला प्रस्थापित माणूस तो आपल्या BJPकडे कसा येईल अशी उचलबांगडी करणं सुरू आहे. मग त्याच्यासाठी जे साम दाम दंड भेद वापरायचे आहेत ते सगळे वापरले जात आहेत. याचा सगळ्यात बारकाईने अभ्यास केला तर एक लक्षात येते की हे जे BJPच्या विचाराची गोष्ट आहे, जी BJPच्या विचारांचे कार्यकर्ते लोक आहेत, हे सगळेच्या सगळे चातुर्वर्ण व्यवस्था मान्य करणारे, वैदिक संस्कृती मान्य करणारे, जाती व्यवस्था मान्य करणारे आणि परंपरेने चालत आलेलं जे ब्राह्मणांनी शिकवलं, वैदिकांनी शिकवलं त्याचंच पालन करणारे, ही सगळी व्यवस्था त्यांची आहे. आणि यांचं भारतामध्ये प्रमाण खूप जास्त आहे. जरी ब्राह्मण लोक 10% 3.5% पासून 10% असले, त्यांची सगळी कॅडर बेस सगळी पाहिली तर 15% जरी असली तरी उरलेले 85% लोक एवढे संभ्रमात आहेत की काही कळायला मार्ग नाही. मग ते OBCला OBC समजतात, मराठा समजतात, सगळे जे काही समजायचे आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा जे स्वतःला आंबेडकरी समजतात याच्यामध्ये विखुरलेले गट आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर 59 पक्ष तयार करणे, त्यांच्या संघटना तयार करणे आणि मीच खरा आंबेडकरी विचारवंत हे सांगणे, याच्यासारखं आंबेडकरी विचारांचं दुर्दैव कोणतं नाही. पण तरीही ते सुरू आहे. आणि गंमत अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहून ठेवलेलं आहे, त्याचे योग्य व्यवस्थित नीट अर्थ लावायची जबाबदारी खरं म्हणजे सुशिक्षित माणसांची होती, विचारवंतांची होती. पण आज बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ साहित्य वाचलं, त्यांचं मूळ कर्तृत्व पाहिलं की त्या कर्तृत्वाला धरून किंवा त्या साहित्याला धरून ज्या संघटना किंवा जे पक्ष निर्माण झाले ते पक्ष त्या विचारांशी बांधिलकी ठेवत आहेत का? तर उत्तर आहे नाही ठेवत. आपण विचार करूया. उदाहरणार्थ बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष दिला. हा केव्हा दिला? तर शेड्यूल कास्ट फेडरेशनची व्यवस्था मोडीत काढून बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या नावाच्या पक्षाची बांधणी केली. त्यांनी काय केलं? त्यांनी हा पक्ष कसा असला पाहिजे याची पूर्ण मेमोरंडम तयार केला. म्हणजे या पक्षाचा कार्यकर्ता कोण असावा, या पक्षाचा सभासद कोण असावा, या पक्षाचा प्रमुख कोण असावा, या पक्षाची सगळी संरचना कशी असावी, ही सगळी माहिती बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाच्या जाहीरनाम्यात लिहून ठेवली. त्याला इम्प्लिमेंट करायचं होतं, परंतु आपल्या सगळ्यांच्या देशाच्या दुर्दैवाने बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण त्यांचं झालं. आणि मग या रिपब्लिकन पक्षाचं काय करायचं? रिपब्लिकन पक्ष तयार करायचा आणि मग बाबासाहेबांनंतर 1957ला भाऊराव गायकवाड, एन शिवराज या 5-6 लोकांनी, यशवंत आंबेडकर या 5-6 लोकांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन करायला, त्याची पूर्ण तयारी करायला सुरुवात केली. हा रिपब्लिकन पक्ष काय झाला? रिपब्लिकन पक्षाचा अर्थ तरी आतापर्यंत जेवढे जेवढे 59 मधले लोक आहेत त्यांना किती लोकांना माहीत आहे कशाला रिपब्लिकन म्हणायचं? बाबासाहेबांनी इंडिपेंडन्स लेबर पार्टीपासून राजकीय पक्ष बनायला सुरुवात केली, पुढे मग शेड्यूल कास्ट फेडरेशन आणलं आणि त्याच्यानंतर रिपब्लिकन पार्टी आणली. हे राजकीय आलं. तर या राजकारणाचं ध्येय आणि उद्दिष्ट काय होतं हे आपल्या लक्षात आलंय का? तर उत्तर येथे नाही आलं. हे ध्येय आणि उद्दिष्ट लक्षातच आलं नाही. रिपब्लिकन या शब्दाचा अर्थ तरी कळलाय का? बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये असं लिहिलंय की रिपब्लिकन पक्षाचा नेता हा निवडणुकीने आला पाहिजे पक्षात. त्याला रिपब्लिकन पक्षामध्ये जे सभासद झाले, ज्यांची सभासद फी ज्यांनी भरली, त्यांच्यामधून गाव पातळीपासून तर वरच्या केंद्र पातळीपर्यंत जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये या सभासदांनी आपले नेते तयार केले पाहिजेत. असं झालंय का आतापर्यंत? असं झालं नाही. उलट काय झालं की रिपब्लिकन पक्षाचे गट पडले. पहिला गट भाऊराव गायकवाडांचा झाला, तो पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया झाला. दुसरा गट खोब्रागडेचा झाला, तो पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा झाला. तिसरा गट पुन्हा झाला गवई, भाऊराव गायकवाड नंतर गवईंचा झाला. मग त्याच्यानंतर जोगेंद्र कवाडे, रामदास आठवले, काय काय लोक आले आणि हे सगळे स्वतःला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख समजतात. लोकांनी यांना निवडून दिले का? किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून घेतलेल्या मेमोरंडम प्रमाणे यांची नियुक्ती झाली आहे का? उत्तर आहे नाही. पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे जी पहिली पिढी शिकायला लागली आणि चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन प्रथम दर्जा अधिकारी किंवा तत्सम प्रशासकीय अधिकारी या पदावर गेली, त्या लोकांनी काय केलं? उलट माझ्या आत्तापर्यंतच्या वार्तालापामध्ये, कार्यकारणामध्ये जे शिकलेले लोक आहे, प्रशासकीय सेवेत आहेत किंवा अधिकारी पदावर आहेत, त्यांच्या चर्चेत असं येतं की राजकारण हा आपला खेळ नाही, आपल्याला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, आपण आपल्या प्रशासकीय सेवेत, आपल्या नोकरीत, आपल्या याच्यात रममाण व्हावं. आता जर राजकारणातच सुशिक्षित लोक आले नाहीत तर त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या जाहीरनाम्याचा अर्थ कळेल काय? उत्तर आहे नाही कळणार. आणि ते आतापर्यंत झालं आहे. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी कितीतरी वेळा आपल्या लोकांना समजून सांगितलं की बाबा तुम्ही स्वतः स्वाभिमानाने जगा, तुमचा कुठल्याही परिस्थितीमध्ये लाचार होऊन आपल्या छोट्याशा कामासाठी आपल्याला विकू नका. मतदारांबद्दल तर त्यांनी अतिशय चांगलं म्हटलंय की तुमच्या मताची किंमत तुम्ही मीठ मिरची एवढी समजू नका. त्यांनी हे म्हटलंय की या देशाचा मतदार हा राजा आहे. हे सगळे गणित पाहिल्यानंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या इंग्रजी वचनांचं जेव्हा मराठी ट्रान्सलेशन होतं त्यावेळी आम्ही ते मान्य करत गेलो आणि त्याचे दुष्परिणाम ज्या विचारवंतांनी, उच्च शिक्षितांनी यांचे प्रॉपर अर्थ सांगायला पाहिजे होते ते सांगण्यातच आले नाही. मग परिणाम काय झाला? उदाहरणार्थ बाबासाहेबांनी म्हटलं म्हणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता बाबासाहेबांचं हे विधान जे त्यांनी इंग्रजीत म्हटलेलं आहे त्याचा मराठी अर्थ हा होतो का? मग त्या विधानाला आपण पाहिलं पाहिजे की बाबासाहेबांनी म्हटलंय की एज्युकेट, एज्युटेट आणि पुढचं पुढचं काय म्हटलंय? तुम्ही शिकवा, चेतवा आणि युनाईट व्हा, संघटित व्हा. आता याचा अर्थ शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं होतो काय? उत्तर असं आहे की नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शिकवा. जे सुशिक्षित लोक आहेत, जे शिकलेले लोक आहेत, जे नेते लोक आहेत, जे राज्यकर्ते लोक होणार आहेत, त्यांनी त्यांच्या समाजाला शिकवलं पाहिजे. या शिकलेल्या आमच्यासारख्या लोकांनी त्या समाजाला काय शिकवलं? कुठल्या तरी एका गोष्टीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान जिवंत झालेलं आहे असं दिसतंय का? हा विचार आपण केला पाहिजे. आणि मग असं लक्षात येते की नाही दिसत. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध महासभा याच्यासाठी दिली होती की बौद्ध धर्माचं रक्षण करता आलं पाहिजे, बौद्ध विचारसरणी आपल्या देशामध्ये रुजली पाहिजे. 22 प्रतिज्ञा त्यांनी दिल्या, त्याचं पालन होतंय का? आता इतकी बुद्ध विहार झाली पण त्यामध्ये मंदिरांसारखीच वातावरण आहे. हे जेव्हा दिसते तेव्हा त्या सामान्य लोकांना शिकवायला पाहिजे होतं, ते शिकवलंच गेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी हा जो अर्थ सांगितला शिका, ते स्वतः शिकले, नोकऱ्यांवर लागले आणि आपल्या स्वतःच्या वैयक्तिक स्वातंत्र्यात गुंग झाले. समाजाचं काय? समाजाची काहीच व्यवस्था झाली नाही. समाज आहे तसाच आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली चेतवा. चेतवा या शब्दाचा अर्थ संघटित व्हा असा होतो काय? संघर्ष करा असा होतो काय? तुम्ही ज्यांना शिकवत आहात त्यांना चेतवा, त्यांना पेटवून उठायला सांगा. कशाबद्दल उठायला सांगा? त्यांच्यावर हजारो वर्ष वर्णाश्रम संस्कृतीने, धर्मसंस्कृतीने जो अन्याय केलेला आहे, त्यांना माणूस म्हणून हीन लेखलेला आहे, त्याच्या विरुद्ध त्यांना चेतवलं पाहिजे. त्याच्या विरुद्ध त्यांना त्यांना समजून दिलं पाहिजे की अरे हे आपल्या हिताचं नाही आहे, हे जे सांगणारे कोणीतरी आहेत यांना हाकललं पाहिजे, यांना हद्दपार केलं पाहिजे, यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की आम्ही माणसं आहोत, जसे तुम्ही माणसं आहात, तुम्हाला जर अधिकार असेल तर तो आम्हालाही अधिकार असला पाहिजे. हे सांगण्याचं काम विचारवंतांचं होतं.
पण ते झालं नाही, झालेलं दिसत नाही. म्हणजे चेतवण्यातच नाही आलं. आणि त्याच्यामुळे आम्ही ज्या जातीत जन्माला आलो, कितीही आर्थिक सुबत्तेने श्रीमंत झालो, आम्हाला नोकऱ्या मिळाल्या, पण जातीचं मागासले पण कुठं गेलं? आज एखादा क्लास 1 ऑफिसर जेव्हा त्या जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीत बसतो आणि तरीही तो अनुसूचित जातीचा आहे हे पाहिल्याबरोबर त्याला तशीच वागणूक दिली जाते जशी बाबासाहेब आंबेडकरांना बडोद्यात दिली गेली. म्हणजे मग त्याचा काय फरक पडला? त्याचा काहीच फरक पडला नाही. हे जर असेल तर मग विचारवंतांनी ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण काय केले समाजासाठी. बाबासाहेबांनी आपल्याला शिका असं म्हटलंय का? बाबासाहेबांनी आपल्याला म्हटलं शिकवा. तुम्ही लोकांना शिकवलं पाहिजे. लोकांना म्हणजे तुमचं शिक्षण कशासाठी घेता तुम्ही? लोकांचं भलं करण्यासाठी घेतलं पाहिजे ना. ते आपण घेतलं नाही, आपण आपलं स्वतःचं हित पाहत राहिलो. मग पुढचं आहे युनाईट व्हा, एकत्र या. तुम्ही जे संघर्ष करणार आहात, ज्याच्या विरुद्ध उठणार आहे बंड करून, ते तुम्ही संघटनेत आलं पाहिजे. याला रिपब्लिकन पार्टी म्हणायचं? अशी रिपब्लिकन पार्टी दिसते का? एका एका इश्यूवर एक एक रिपब्लिकन पार्टी तयार होते आणि आपापले तुकडे होतात. आणि मग तो नेता झाला की तो त्याच चातुर्वर्ण चौकटीतल्या सरंजामशाही लोकांसाठी, त्याच लोकांच्या विचारधारेमध्ये सम्मिलित होतो आणि लाचार बनतो. मग इथे कुठे रिपब्लिकन आहे? मग हा विचार करताना जे रिपब्लिकनच्या संदर्भात आता 2024ला जे लोक म्हणत आहेत की नाही नाही आता संविधान बदलवत आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता काँग्रेसला आणि त्यांच्या मित्रपक्षांना मदत करा, हे विचारवंत हे असं का बोलत आहेत? हा विचार केला तर असं लक्षात येते की संविधान धोक्यात येतच नाही आहे, धोक्यात येत आहे तुमचं राहणीमान, तुमचं जीवन, तुमचं अस्तित्व. हे का लक्षात येत नाही? तुमचं राहणीमान यासाठी धोक्यात येतं की तुम्हाला नोकऱ्या तुम्हाला नाहीच आहे, तुम्हाला खाण्यापिण्यासाठी लागणारे पदार्थ यांची प्रचंड महागाई वाढलेली आहे, तुमचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, तुम्हाला कोणी विचारणार सुद्धा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माणसं आहात हे कोणीही आता कबूल करायला तयार नाही. तुम्ही जातीतच आहात आणि जातीतच राहा, जातीतच मरा. ही जी भानगड आहे या भानगडीला समोपचाराने चांगल्या रीतीने पुढे जाऊन आपले जे विचारवंत आहेत त्यांनी हा विचार केला पाहिजे की आता तरी आपण आपल्या शिकल्याचा फायदा समाजाला दिला पाहिजे. एवढे सगळे गट आहेत, या गटांना एकत्र करण्याचं काम विचारवंताच्या एखाद्या कंपनीने का केलं नाही? जेवढे स्वतःला सोकॉल्ड विचारवंत समजतो आम्ही का केलं नाही? उलट आमच्यातला एखादा माणूस जो बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा असतो, त्यांचा नातू असतो, तो जेव्हा एखादी चळवळ उभी करतो आणि राजकारणात येतो आणि वंचितांना, ओबीसींना घेऊन काम करायचं ठरवतो, आपल्या लोक 2024च्या निवडणुकीमध्ये अनेक जातीपातीच्या लोकांना उमेदवारी देतो, ते जे उमेदवार येतात ते मधातून पळून जातात, परंतु या सगळ्या लोकांना घेऊन तो काम करतो, तर त्याचं काय, त्याच्यामुळे तो बीजेपीची बी टीम झाला. हे बीजेपीची बी टीम कशी झाली हा पण विचार केला गेला पाहिजे. आणि आपल्या हे लक्षात आलंच पाहिजे की आत्ता तरी जे बाबासाहेब आंबेडकरांमुळे विचारवंत झालेले आहेत, शिकलेले आहेत, चांगल्या पदावर आहेत किंवा निवृत्त झालेले आहेत, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार नीटपणे स्वतः पहिल्यांदा लक्षात घेतला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाच्या जेव्हा आधीच्या शेड्यूल कास्टच्या फेडरेशनच्या वेळी अनेकदा भाषणांमध्ये म्हटलंय ना की काँग्रेस हे आपलं जळतं घर आहे, आपण आपली झोपडी शाबूत ठेवली पाहिजे. मग आता तुम्ही काँग्रेसला मतदान करायला लागले म्हणजे तुमचं घर सोबत तुमची झोपडी शाबूत राहील. ज्या जळत्या घरात तुम्ही जाणार, कारण आपण हा इतिहास पाहतोय ना, बीजेपीमध्ये कोण लोक आहेत? आपण बीजेपी हा ब्राह्मणांचा पक्ष समजतो ना, ब्राह्मण किती आहे त्याच्यात? ब्राह्मण त्यांना त्यांचं डोकं वापरून बहुजनांना आपल्या ताब्यात घेतात, ते वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. बीजेपीच्या पक्षातही बहुजन समाजाचे, मागासवर्गीय समाजाचेच लोक नेते आणि कार्यकर्ते आणि उमेदवार झाले आहे ना, आणि ते कशावरून तुमचं भलं करतील? कारण त्यांचं डोकं वापरणारा दुसरा माणूस आहे ना. हे आपल्या का लक्षात येत नाही? आणि म्हणून या देशाला सगळ्यात जास्त धोका हा जे पुरोहितवादी आहेत, सामंतशाहीवादी आहेत, जे ब्राह्मणवादी आहेत, त्यांना केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा वसा कोणी चालवूच नये, त्यांचे फक्त गुणगान करावे, हीच त्यांची नीती राहिलेली आहे. आणि आपण सारे विचारवंत त्या नीतीला बळी पडलो आहे. उदाहरणार्थ काँग्रेस निवडून आली तर काय भारताची राज्यघटना राहील, भारताचं संविधान जागेवर राहील? कोण याची हमी देणार? कारण इतके वर्ष काँग्रेसने राज्य केल्यानंतर सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींवरून काय भानगडी केल्या, किती कलम बाबासाहेबांची दुरुस्त केले, आणि त्या कलमानुसार आता जी परिस्थिती आलेली आहे त्याला काय केवळ बीजेपी जबाबदार आहे का? शिक्षणाचं खाजगीकरण झालं, याला केवळ बीजेपी जबाबदार आहे? आरोग्य सेवा नुसतं खाजगीकरणात निघाली, याला केवळ बीजेपी जबाबदार आहे? कोणाला जबाबदार धरणार? तुमच्या रोजगारांच्या संधी ह्या खाजगीकरणात गेल्या, कारखानदारांकडे गेल्या आणि तुमच्या सगळ्या व्यवस्था, तुमच्या जगण्याचा अर्थच काढून घेण्यात आला, त्याला केवळ बीजेपी जबाबदार आहे का? जे सत्तेत आलटून पालटून येतात ते स्वतःच्या मक्तेदारीसाठी, स्वतःच्या सरंजामदारीसाठी जगतात. सामान्य लोकांचं त्यांना काहीही घेणं देणं नाही. नाही तर 64% असलेला शेतकरी वर्ग या देशातला आणि त्याच्या भरोशावर जगणारा पुन्हा एकूण 85% वर्ग जो या देशाला हा देश कृषीप्रधान आहे असं म्हटलं जातं, त्या शेतीची एवढी दुरवस्था जगाच्या कोणत्याही देशात झाली नसेल तेवढी दुरवस्था जर या देशाच्या शेतीत होते, जो त्याचा प्रमुख कणा आहे, त्याची एवढ्या वर्षात एवढी दुरवस्था कशामुळे झाली? बीजेपीमुळे झाली केवळ. आपण हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून विचारवंतांनी एकत्र यायचं ना. ठीक आहे, तुम्ही आंबेडकरवादी, आपण आंबेडकरवादी आहोत, आपण सगळे एकत्र येऊ, एक निर्णय घेऊ असं वाटतं आपल्याला. आता उच्च शिक्षितांनी राजकारणात आलंच पाहिजे. मी हे पाहिले की 10वी नापास, 12वी नापास लोक जेव्हा खासदार आमदार होतात, मंत्री होतात आणि शिक्षण मंत्री होतात, आरोग्यमंत्री होतात, त्यावेळी त्यांचं काय अवस्था असेल त्या विभागाची, आपल्या हे लक्षातच येत नाही. नवीन शैक्षणिक धोरण येते आणि त्या शैक्षणिक धोरणात चातुर्वर्ण्य व्यवस्था पक्की केली जाते, त्यावेळी आपले विचारवंत कुठे आहेत? नवीन आरोग्यशास्त्राचं धोरण येते आणि सारे लोक 250, जगातले 250 कोटी लोकच राहिले पाहिजे, उरलेले 650 कोटी लोक मेले पाहिजे. ही जेव्हा आरोग्यशास्त्राची भांडवलदार लोक करतात आणि कोरोना आणतात आणि सगळ्या जगाची सगळ्या सामान्य माणसाचं जीणं हराम करतात, त्यावेळी हे विचारवंत डॉक्टर कुठे गेले? आपण विचारवंत स्वतःला समजतो ना. बाबासाहेबांनी कशासाठी शिकायचं याच्यापेक्षा कोणासाठी शिकायचं हे महत्त्व सांगितलं होतं ना, ते आपण केलं नाही. आणि आपण आतापर्यंत राजकारणात पाहिलंच नाही. जर शिकलेले माणसं राजकारणात आले असते तर त्यांनी स्वतःचा स्वतःचा स्वाभिमान जपला असता आणि या देशाला बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा अधिक पक्की करता आली असती. पण तसं होत नाही आहे आणि त्याच्यामुळे हे दिवस आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नामध्ये फक्त एक आणि एक गोष्ट मला प्रकर्षाने निदर्शनात येते की सारे आंबेडकरवादी एका बाजूने आहेत आणि ते विरोध करत आहेत. ते आपसात एकमेकाचाही विरोध करत आहेत आणि दुसऱ्याचाही विरोध करत आहेत. आणि सारे पुरोहितवादी, वैदिकवादी, ब्राह्मण्यवादी एका बाजूने आहेत, ते शांत आहेत. आणि कारण आहे की फक्त आणि फक्त वैदिक संस्कृतीवाल्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सगळ्यात जास्त धोका आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जिवंत ठेवणारा कोणताही माणूस त्यांना जिवंतच ठेवायचा नाही. एक तर त्याला लाचार बनवायचं, नाही तर मारून टाकायचं, संपूर्णच टाकायचं. हा विषय आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि हा ज्यावेळी विचार लक्षात घेऊ तेव्हा इतिहासाचं थोडंसं अवलोकन केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ज्या ज्यावेळी अशा क्रांत्या झाल्या, मग सम्राट अशोकाची असेल, भगवान बुद्धांची असेल किंवा महात्मा चक्रधरांची असेल किंवा बसवण्णांची असेल, जेव्हा शिवाजीराजांची असेल, त्या त्या क्रांत्यांमध्ये पुन्हा यांनी प्रतिक्रांती आणून पुन्हा आपली पद्धती, पुन्हा आपली पुरोहितशाही, पुन्हा आपली चातुर्वर्ण्य व्यवस्था, पुन्हा आपली मनुवादी व्यवस्था पक्की केलेली आहे. हे वारंवार होत आहे. हे या देशाच्या, या जगाच्या इतिहासात एकदा नाही झालं, हे वारंवार होत आहे. आणि याही वेळी तेच होणार आहे. कारण त्यांनी टार्गेट ठरवलं होतं की 100 वर्षात आम्ही बदलणार. आता 2025ला 100 वर्ष पूर्ण होत आहे, ते बदलणारच आहेत. आपण काय करणार आहोत? लाचारीने त्यांची लाचारी करायची, त्यांची गुलामी करायची आणि आपलं कायम राहायचं आणि बाबासाहेबांचे गुणगान गायचे. मित्र हो, बाळासाहेब_आंबेडकर असं म्हणतात, जोगेंद्र कवाडे असं म्हणतात, रामदास आठवले असं म्हणतात. हे सारे नेते आहेत, हे राजकारणातले नेते आहेत. यांना राजकारण शिकवायची आपली गरज होती, विचारवंतांची गरज होती की राजकारण कसं असलं पाहिजे, राजकारण कशा पद्धतीने लढलं गेलं पाहिजे, राजकारणातले सगळे संवैधानिक जे काही धागेदोरे आहेत त्याची समंजसपणा केली पाहिजे. मला आपल्याला लक्षात येते, ज्यावेळी बाबासाहेब_आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं त्यावेळी सत्तेचं विकेंद्रीकरण हा सगळ्यात मोठा शब्द होता की सत्तेचं केंद्रीकरण व्हायला नको. आपल्या कधी लक्षातच नाही आलं, जेव्हा नगरपालिका ह्या वॉर्ड मेंबरमधून लोक यायचे आणि जे वॉर्ड मेंबर आहेत ते आपल्यामधून नगराध्यक्ष निवडायचे. आम्ही काय केलं लक्षातच आलं नाही, नगराध्यक्ष डायरेक्ट निवडला म्हणजे अध्यक्षीय प्रणाली सुरू झाली. आम्ही ग्रामपंचायतीचा सरपंच ग्रामपंचायतीच्या वॉर्ड मेंबरमधून निवडून द्यायचा ठरला होता, आता ग्रामपंचायतचा सरपंच डायरेक्ट निवडणुकीतून येईल म्हणजे अध्यक्षीय प्रणाली आली. याचा अर्थ भारतीय संविधान केव्हाच केव्हाच कसंच्या कसं आपल्या मनात वाटेल तसं हे लोक त्याची चिरफाड करत आहेत, आपल्या का बरं ध्यानात येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे बाबासाहेब_आंबेडकरांमुळे विचारवंत झाले, मोठ्या मोठ्या पदावर, क्लास 1 ऑफिसरच्या पदावर गेले, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. उदाहरणार्थ अनुसूचित जातीचा बाबासाहेब_आंबेडकरांचा विचाराचा एखादा माणूस कलेक्टर झाला, त्याचा मुलगा का कलेक्टर होत नाही? उदाहरणार्थ एखादा अनुसूचित जातीचा बाबासाहेब_आंबेडकरांचा विचाराचा माणूस प्राचार्य होतो, त्याचा मुलगा प्राचार्य का होत नाही? हे कधीच आपल्या लक्षात आलं नाही. कारण आपण असं म्हणतो की नाही नाही तो शिकला पाहिजे, त्याला त्या पदाची परीक्षा दिली पाहिजे. मग असं जर असेल तर न्यायव्यवस्थेतले सगळेच्या सगळे ब्राह्मण न्यायाधीश कसे होतात? सुप्रीम कोर्टाचा एक न्यायाधीश जो असतो त्याचा मुलगा न्यायाधीश होतो, त्याचा नातू न्यायाधीश होतो. मग त्यांना त्यांच्या जातीतला माणूस न्यायाधीश होण्याला चालतो. म्हणजे बाप जर सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश असेल तर पोरगा सुद्धा सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश होतो. हे ब्राह्मण्य आहे, हे आपल्या कधी लक्षात येणार? हे आपल्या कधीच लक्षात आलं नाही. कारण ते बरोबर चातुर्वर्ण्य व्यवस्था पक्की करण्यासाठी, मनुस्मृतीचं पुन्हा पुनरुज्जीवन करण्यासाठी आपली खेळी खेळतात. ते 100 वर्षाचा इतिहास तयार करतात आणि मग प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतात. आपण तकलादू, निवडणुका आल्या की झालं, आपली भांडणं सुरू, निवडणुका संपल्या की पुन्हा जैसे ते आपापल्या कामात आपण लाचार. तेव्हा जर आपण खरंच स्वतःला विचारवंत आणि डॉक्टर बाबासाहेब_आंबेडकरांचे अनुयायी समजत असू तर आपण आता निदान शिक्षक वर्गाने, शिक्षित वर्गाने, उच्च शिक्षित वर्गाने हे ध्यानात घेतलं पाहिजे. आणि ठीक आहे ना, 2024च्या निवडणुकीत जे होईल ते होईल, पण आम्हाला हा देश गुलाम करायचा नाही. या देशातला बाबासाहेब_आंबेडकरांचा विचार संपला गेला नाही पाहिजे अशी प्रतिज्ञा तर आपण करू शकतो ना.
आणि हे जेव्हा करू तरच आपला देश भारतीय संविधानातल्या प्रिएम्बलमधल्या 87 शब्दांचं पालन करेल असं मला वाटतं. त्याच्यातलं पहिलं शब्द आहे we the people of India, that is Bharat. आम्ही भारताचे लोक आहोत ना, मग आम्हाला सगळे भारताचे लोक एकत्र बंधुभावाने वागलेले दिसायला पाहिजेत ना. आपसात भांडणं हे भारतीय लोकांचं वैशिष्ट्य असू शकत नाही, हे भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य असू शकत नाही. हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे. मित्र हो, आपण मला ऐकून घेतलं याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे. राहुल खांडेकरचं मधात काहीतरी हे झाला आणि त्याच्यामुळं आपल्या भाषणामध्ये खंड पडला. मी सगळ्यांची त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.